वळूयात पुढच्या बातमीकडे. पाणी टंचाई रोखण्यासाठी महानगरपालिका आक्रमक झालेली आहे. रोबोटच्या साहाय्यानं शहरामधील जलवाहिन्यांचा तपास घेतला जातोय. बेचाळीस अनधिकृत नळ तोडण्यात आलेले आहेत. संभाजीनगरमधील सिल्क मिल कॉलनीमध्ये ही मोहीम राबवण्यात येते. सिल्क मिल कॉलनी येथे असलेल्या एकशे पन्नास मिलीमीटर मुख्य जलवाहिनीवरती बेचाळीस अनधिकृत नळ कनेक्शन खंडित करण्यात आलेले आहेत. या भागात जलवाहिनीच्या शेवटच्या टोकावर पाणीपुरवठा सुरळीत होत नव्हता, त्यामुळे महानगरपालिकेला संशय असल्यामुळे पथकाने रोबोटद्वारे तपासणी केली असता बेचाळीस अनधिकृत नळ आढळून आले. त्यानंतर पूर्णपणे ते नळ तोडण्यात आले. शहरामध्ये पहिल्यांदाच पाणीसाठी टंचाई आणि त्यातच अनधिकृत नळामुळे पाणीपुरवठा सुरळीत होत नाही म्हणून महानगरपालिकेकडून ही विशेष मोहीम सुरू आहे. तर संभाजीनगर पाणी संभाजीनगरमध्ये पाणी प्रश्न हा काही नवीन नाहीये. खरं तर मराठवाडा हा दुष्काळ सदृश भाग आहे आणि त्यामुळे पाणी टंचाई ही दरवर्षी भेडसावतच असते. अशामध्ये संपूर्ण उन्हाळ्याच्या महिन्यामध्ये त्यांना पाणी टंचाईचा भीषण सामना करावा लागतोय. अजूनही एप्रिल महिना सुरू आहे, संपूर्ण मे महिना येणं बाकी आहे, जूनचा अर्धा महिना पाऊस यायला अवधी आहे आणि असं असताना पाणी टंचाईचा प्रश्न हा भीषण होत चाललेला आहे. ज्यावेळी पाणी टंचाई रोखण्यासाठी म्हणून मनपा कार्य करायला गेली त्यावेळी बेचाळीस अनधिकृत नळ जोडणी यामध्ये आढळून आलेली आहे. जी मुख्य जलवाहिनी आहे त्या मुख्य जलवाहिनीला बेचाळीस अनधिकृत नळ जोडले गेले होते. त्याची त्याच्या संदर्भात आता मनपाकडून कारवाई करण्यात येते. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहे. विजय, महानगरपालिकेकडून ही कारवाई करण्यात आलेली आहे, बेचाळीस अनधिकृत नळ तोडण्यात आलेले आहे, काय अधिकचा तपशील?
नक्कीच जान्हवी, जर पाहिलं छत्रपती संभाजीनगरला पाणी पुरवठा करणारे दीडशे मिली दीडशे मिलीचे मुख्य जलवाहिनी आहे. या ठिकाणी जे आहे ते अनेक भागांमध्ये जे आहे जर पाहिलं गेलं तर काही नागरिकांनी जे आहे ते नळ घेतल्याचे पाहायला मिळाले. त्यानंतर आता महानगरपालिकेकडून शोध मोहीम जी आहे ती रोबोटद्वारे करण्यात आली. ज्या ठिकाणी अधिकृत अनधिकृत नळ आहेत ते नळ जे आहे ते तोडण्यात आले. तब्बल बेचाळीस ठिकाणी जे आहे ते अनधिकृत नळ जे आहे ते महानगरपालिकेने काढून टाकले झाल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता शहराला एकीकडे पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे, दुसरीकडे पाण्याचं अनधिकृत कर जे आहे नागरिक घेत असल्याचे यामध्ये पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता महानगरपालिका जे आहे ते सज्ज झाल्याचं पाहायला मिळत असून महानगरपालिकेकडून आता विशेष मोहीम जी आहे ती राबवली जात आहे. ज्या भागामध्ये अनधिकृत नळ आहे ते नळ तोडण्याची कारवाई सुरू आहे सध्या.
जी विजय, मात्र आपण पाहतोय की ही अनधिकृत नळ जोडणी हा एक प्रश्न आहेच किंवा हा एक प्रॉब्लेम होताच, मात्र दुसरं म्हणजे वारंवार जलवाहिनी फुटत असते संभाजीनगरमधली, यावर कारवाई कधी होणार आहे?
नक्कीच जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरच्या पाणी पुरवठ्यावरती जे आहे जलवाहिनीचा मोठा परिणाम जो होताना पाहायला मिळत होता. सातत्याने जलवाहिनी जी आहे फुटत असल्याचे दिसून येत होते. त्यानंतर महानगरपालिकेकडून जे आहे ते शटडाऊन घेण्यात येतो. त्या ठिकाणी पाणी सुरळीत करण्यासाठी तब्बल अठ्ठेचाळीस तास किंवा चोवीस तास लागतात. त्यामुळे नागरिकांची पाण्यासाठी मोठी टंचाई जी आहे ती शहरामध्ये निर्माण होत असते. मात्र याकडे सदर प्रकरण जे आहे ते न्यायालयात चालू आहे, त्यामुळे यावरती महानगरपालिका ऍक्शन घेत नसल्याचे दिसून येत आहे. मात्र याचा फटका जो आहे तो सर्वसामान्यांना पाण्यासाठी बसत आहे.
हम्म
जान्हवी.
जी अगदी धन्यवाद विजय दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.